आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी ते 11वी या विद्यार्थ्यांचं प्रमोशन कशा पद्धतीने करायचं याविषयी आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी वल्लभ बारले Rayat Edutech मध्ये आपलं स्वागत करीत आहे. चला तर आता आपण बघू, आतापर्यंत मी पहिली ते आठवीचं प्रमोशन करण्यास आपल्याला काही अडचण येत नव्हती, परंतु आता नववीचं दहावीमध्ये प्रमोशन करत असताना आपल्याला अडचण येत होती. ती कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करायची ते पाहूया. नेहमीप्रमाणे आपण प्रमोशन या टॅबवरती जाऊन 9 ते 11 या स्टँडर्ड आपण सिलेक्ट करूया. या ठिकाणी नववीचा वर्ग निवडा, जे तुमची डिव्हिजन असेल ते डिव्हिजन सिलेक्ट करा. Then नंतर गो या बटनावरती क्लिक करा. मी आतापर्यंत इथं सर्व माहिती भरलेली आहे. सर्व जे काही विद्यार्थी घेतलेले आहेत यांची माहिती, यांचे पर्सेंटेज मी भरून या ठिकाणी आपल्याला पाहावं इथं 2019-20 स्टुडंट लिस्ट ऑफ 2019-20 या ठिकाणी तुम्हाला हे सर्व विद्यार्थी म्हणजे नववीतील विद्यार्थी यांची हे आता दहावीमध्ये प्रमोट झालेले आहेत. ते सध्या ड्रॉप बॉक्स मध्ये जाऊन बसले आहेत. नंतर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर दहावीचा रिझल्ट लागल्यानंतर दहावीचं प्रमोशन ज्यावेळेस करतो त्यावेळेस हे आपल्याला इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये हे ड्रॉप बॉक्स मधून आपल्याला हे स्टुडंट घेता येतील. चला तर बघू या ठिकाणी आपण या उदाहरणातून एक दोन आपण विद्यार्थ्यांची माहिती भरू. 82.23 इथं आपण सिलेक्ट करताना डिव्हिजन एकच घेतोय आपण, त्याचं स्टेटस त्या ठिकाणी येते बघा पास. नंतर अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज भरून झाल्यानंतर आपण या ठिकाणी प्रमोट याच्यावरती क्लिक करतोय. दोनच विद्यार्थी आहेत माझं, याच्यापूर्वी मी प्रमोट करून एकूण 46 विद्यार्थी प्रमोट केलेले आहेत. यानंतर अशा पद्धतीनं हे दोन विद्यार्थी या ठिकाणी त्यांची माहिती भरून प्रमोट या बटनावरती क्लिक केलं, या आपल्याला आता या नववीचं माझं प्रमोशन पूर्ण झालं. आता जर मी नववी सिलेक्ट केलं या ठिकाणी मला कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी नववीचे स्टुडंट प्रमोशनसाठी मला या ठिकाणी उपलब्ध नसणार आहेत. याचा अर्थ आपले हे जे काही सर्व आपण प्रमोशन केलेलं आहे हे सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन झालेलं आहे. सध्या 2018-19 मध्ये एकही विद्यार्थी राहिलेला नाहीये, तो सर्वच्या सर्व आता अकॅडमिक इयर 2019-20 मध्ये हे सर्वच्या सर्व विद्यार्थी या ठिकाणी प्रमोट झालेले आहेत. तुम्हाला नववीचे विद्यार्थी प्रमोट करताना काही गोष्टी करणं गरजेचं आहे. जर 16-17, 17-18 आणि 18-19 अशा पाठीमागच्या कोणत्याही शैक्षणिक वर्षामध्ये जर विद्यार्थी एखादा अबसेंट विद्यार्थी असेल, एखाद्याने एक्झाम दिलेली नसेल, नो कॅन्डिडेट असेल, गैरहजर असेल, अशा विद्यार्थ्यांना तुम्ही आउट ऑफ स्कूल करून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी मेंटेनन्स मध्ये येऊन तुम्ही आउट ऑफ स्कूल करू शकता, जे त्या विद्यार्थ्याला आपल्याला प्रमोट करताना इतर विद्यार्थ्यांना आपल्याला प्रमोट करताना अडचण येणार नाही. तो संबंधित विद्यार्थी त्या त्या वर्षातला आपल्याला शोधायचा आणि या पद्धतीनं आपण या विद्यार्थ्यांना आउट ऑफ स्कूल आपण करू शकतो. आता एकही विद्यार्थी माझा या ठिकाणी अबसेंट वगैरे किंवा कोणत्याही प्रकारचा तो राहिलेला नाही प्रमोशन विना, त्यामुळे या ठिकाणी मला कुठल्याच प्रकारची माहिती दाखवत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही इयत्ता 9वी ते 11वीच्या विद्यार्थ्याचं प्रमोशन करू शकता. 10वीचं प्रमोशन आपण 10वीचा निकाल झाल्यानंतर तुम्ही या 9वीच्याच प्रमोशन प्रमाणे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयुक्त वाटत असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय कर्मवीर.